नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपण आत्तापर्यंत पाहिलं की कलाला सरप्राईज पार्टी द्यायची म्हणून अद्वैतने हुरडा पार्टी दिलेली असते आणि कला मग त्या हुरडा पार्टीचं कौतुक करू लागते. खरंच अद्वैत, तुम्हाला खूप छान सरप्राईज दिलं असं म्हणत ती त्याचे आभारही मानते आणि जुने दिवस आठवण करून दिले त्याबद्दलही खूप खूप thank you. त्यावेळेला चांदेकर म्हणतो, ही तुझ्यासाठी थोडी दिली होती मी. तेव्हा ती त्या मस्करी करते म्हणून त्याला म्हणते, वा वा, माझ्यासाठीच दिली आणि मलाच नाही म्हणते, मला काही समजत नाही. तिथे दोघांची थट्टा मस्करी चालू असते. इकडे खरे हिशोब मांडत असतात. असे जर हळूहळू पैसे साचवत राहिलो तर आपण जावई बापूंचं कर्ज कधी फेडणार, म्हणून आता चांदेकरांचं कर्ज फेडावं म्हणून काहीतरी जोडधंदा करायला हवं असं कलाचे वडील तिच्या आईला सांगू लागतात. तेव्हा ती म्हणते, ने नक्की काय करायला हवं, काहीतरी युक्ती लावावं लागेल, याला काहीतरी जोडधंदा मिळवला तर आपण पैसे फेडायला स्पीडने फेडू शकतो. त्याच वेळेला काजल शिरा खाते ते आणि म्हणते, आई तुझ्या हाताला इतकी चव आहे ना, काय सांगू तुला, इतका सुंदर शिरा झाला आहे. त्यातच संगीताला आयडिया सुचते, सुचली आयडिया. आपल्या इथे कोपऱ्यावरती दोन कॉलेज आहे जिथे बाहेरगावची मुलं येतात, त्यांना घरचं जेवण भेटत नाही आणि जर मी हे करू शकले, त्यांना घरचे डबे पोचवू शकले तर ते पण खुश होतील आणि जोडधंदाही मिळेल, घरच्या घरी मला कामही मिळेल. त्यावेळेला घरातले नाही म्हणत असतात, पण ती म्हणते मी करेल. मग कलालाही कानावर घालायला हवं म्हणून त्या कलाला फोन करतात. कला मग फोन उचलते आणि आईला विचारू लागते काय झालं. तेव्हा ती म्हणते, अगं कर्ज फेडायचं तर आहे पण एवढं स्लोली तर कर्ज फेडलं जाणार नाही, म्हणून मला एक युक्ती आली आहे. मी जर टिफिनचे डबे चालू केले आणि ते पोचवले व्यवस्थित तर मला त्यातनं चार पैसे मिळतील, माझा घरात वेळ जात नाही, तोही वेळ जाईल. त्यावेळेला कला हे करू नको, तुझी तब्येत बरी नसते असं सांगत असते. पण ती म्हणते नाही, मी एकदम ठणठणीत आहे, काम केलं तर अजून ठणठणीत होईल असं म्हणत ठेवती फोन. इकडे कलाची काळजी पाहून अद्वैत विचारतो काय झालं. तेव्हा ती म्हणते, तू तुमचं कर्ज फेडण्यासाठी आई डबे बनवून विकायचं म्हणते, टिफिन लावायचे. तेव्हा ते म्हणतात खरं तर ते खूप मान्य आहे, आपण असे वरचेवर पैसे दिले तर त्यांना मान्य नाही, त्यांच्या स्वाभिमानाला ठेच पोचेल. त्यापेक्षा त्यांना जितकी त्यांच्या पद्धतीने म मदत करता येते, मेहनत करता येते ती करू दे, त्यांनाही गिल्ट राहणार नाही की आपण कर्ज घेऊन पैसे अद्वैतकडनं घेतले आहे. त्यामुळे ते जे करताय त्यांना आपण सपोर्ट करू. आपल्याकडचे दोन चार लोकं आहे त्यांचेही डबे त्यांच्याकडे लावूया हवं तर. चांदेकरनी होकार दिल्यावर कलालाही हुरूप येतो. तितक्यात त्याला फोन येतो ऑफिसमधनं आणि एक व्यक्ती सांगते की आपल्या ऑफिसमध्ये खूप सारी उंदरं मरून पडली आहे, आता त्याचं कारण काय तर माहीत नाही, तुम्ही सर ऑफिसमध्ये या असं सांगितलं जातं. अद्वैत मग तिकडे घरी सगळ्यांना सांगतो आणि तिकडे जायला निघतो. घरातल्या सगळ्यांना काळजी वाटते, काय झाले ऑफिसमध्ये पाहायला जाऊया. आता रोहिणीला कळले हे सगळं ह्या मूर्ख राहुलमुळेच झालं आहे, त्या केकमध्ये विष घातलं, आता तेच सगळं प्रकरण वाढत चालले. आणि मग ती म्हणते चल ऑफिसला जाऊ. राहुलला लगेच नाही नाही म्हणते, काय करायचं. राहुल म्हणतो माझं जर नाव ह्या सगळ्या गोष्टीत आलं तर मी सगळ्यांना तुझंही नाव सांगेल, तुलाही मी इतक्या सहजासहजी सोडणार नाही, तुझ्यामुळेच मी हे केलं, आता तुझ्यावरती हे आरोप येणारच.
इकडे ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुमच्याच कॅबिनमध्ये केक सांडला आहे, त्या कॅ केकच्या अवतीभोवती उंदरं मरून पडली आहे असं सगळं ते सांगू लागतात. त्यात ती मावशी सांगते, उंदीर तर काहीही पचवू शकतो पण विषारी गोष्ट पचवू नाही शकत ना. बहुतेक त्यांनी असं विषारीच काहीतरी अन्न खाल्ले त्यामुळेच ते उंदरं मेले. उंदरं एवढे सहजासहजी मरत नाही. केकमध्येच काहीतरी विषारी बाधा झालेली असेल त्याच्यानेच तो केकमधनं उंदीर खाऊन ते मेले. आता हे काय प्रकार आहे कुणाच्या काही लक्ष देत नाही. केक कुठून आला कसा आला, त्यावर कलाने पार्टी ऑर्गनाईज केली होती, त्याच्यातच तिने केक ठेवला होता सरप्राईज म्हणून. याचा अर्थ कलानेच त्या केकमध्ये काहीतरी मिसळलं असा आरडाओरडा तिथे रोहिणी सुरू करते. आणि आबा म्हणतात असलं काही बोलू नका, अजून काही आपल्याला सिद्ध झा करता आलेलं नाही, लगेचच सुरुवात करू नका. तितक्यात तिथे रजनी येते, ऑफिसमध्ये काय झाले मला पाहायचं होतं, मला घरी काही राहावे ना म्हणून मी आले, काय झाले? त्यावर रोहिणी रोहिणी सांगू लागते, हे बघ कोणीतरी ना बहुतेक मुद्दाम अद्वैतच्या केकमध्ये काहीतरी मिसळलं आणि ते ते केक खाऊनच ते उंदरं मेले आहे, याचाच अर्थ कलानेच काहीतरी मिसळलं असेल. रोहिणी एवढं ठामपणे बोलू लागते. मग सगळ्यांच्या डोक्यात तेच येतं, कलाने नक्कीच विष त्याच्यात घातलं असेल, तेही अद्वैतला मारण्यासाठी. कला मात्र काहीच बोलत नाही. ठीक आहे मी केक बनवला मला मान्य आहे, पण आपल्या घरातल्याच वस्तू वापरल्या, त्यातली एखाद्या गोष्टीची एक्सपायरी पाहिली नाही मी, तर असं होऊ शकतं एक्सपायर झालेली गोष्ट केकमध्ये टाकली त्याच्यामुळे विषबाधा. पण तितक्यात सरोज इतकी जोरजोरात ओरडत ओरडत येते की माझ्या मुलाला मारायला निघाली, त्याची प्रॉपर्टी हडपायचा तुझा नवीन प्लॅन आहे वाटतं, कलांच चांदेकरांचा वा वारस मारायचा, त्याची प्रॉपर्टी मग बायकोला भेटेल, मग त्या गोष्टीतून तुला पैसे भेटतील असं म्हणत ती हात उगारते. तोच हात मग लगेचच कला थांबवते आणि म्हणते थोडं धीर धरा, लगेचच माझ्यावर आरोप लावायची घाई करू नका. मी मान्य करते केकमध्ये काही पडला असेल किंवा एखादी गोष्ट एक्सपायर टाकल्या गेली असेल, पण मी जाणून बुजून अद्वैतला मारणार नाही. उलटं अद्वैतवरती आलेलं संकट हवं तर मी माझ्या अंगावरती घेईल, अगोदर माझा जीव जाईल, पण मी त्याला काही होऊ देणार नाही. तेव्हा ती त्याच्याशी तिच्याशी जास्तच वाद घालू लागते आणि मग त्या दोघींमध्ये भांडणात अद्वैत पडतो आणि म्हणतो आई जरा शांतता घे, लगेच इथे सुरुवात करू नको, आजूबाजूला स्टाफ पण आहे. आणि आबाई तेच सांगतात, बस झालं तुमचं घरातले भांडणं, अशा ऑफिसमध्ये सुरू करू नका, आजूबाजूचं भान ठेवा. आता अद्वैतही म्हणतो जर ह्या यांना जर संशय आहे तर आपणही ह्या गोष्टीचा पाठपुरावा करायला हवा, पोलिसांना बोलवूया, पोलीस बघतील मग ते इन्व्हेस्टिगेट करतील आणि मुळापर्यंत पोहोचतील, आपल्याला नाही कळत काय झाले. रोहिणीला मात्र धक्काच बसतो, हे प्रकरण जास्त चिघळलं तर शेवट राहुलवरती येऊन थांबेल, मग राहुल या सगळ्या गोष्टीत अडकेल. राहुलही त्या गोष्टीला विरोध करतोच, तो पोलिसांना नका बोलवू, आपला घरगुती मामला आहे, घरात निपटवू. पण आता अद्वैत हट्टाला पेटलाय, नाही पोलिसांना बोलवायचंच.
इकडे टिफिनची आयडिया संगीताला आली, त्याप्रमाणे ती शॉपिंग करायला गेली. मग घरी आल्यानंतर लगेचच ती म्हणते कलाला फोन कर, मी काय काय सामान घेतले, काय काय केलं हे सगळं मला तिलाही सांगायचं आहे असं सांगू लागते. मग काजल म्हणते बरं बाई तुला मी फोन लावून देते. मग ती कलाला फोन लावू लागते. कलाला फोन लागल्यानंतर खयाली खुशाली विचारते. कला सांगते मी इकडे बाहेर आले आहे, आपण नंतर बोलूया. पण कला फोनवर बोलत आहे बोलत नाही आहे, त्याचं कारण आता संगीता विचारू लागते. आणि कला फोनवर बोलायला गेल्या पाहून सरोज तिच्या मागे मागे जाते. तिच्या हातातनं फोन हिसकावून म्हणते का तुम्ही अपडेट घेताय का माझा मुलगा जिवंत आहे की मेला आहे? तुम्हीच तुमच्या मुलीला आयडिया दिली असेल की जावायला मारून टाक, मग तुझी त्याची सगळी प्रॉपर्टी तुला भेटेल, ह्याच कारणाने तुम्ही तुमच्या मुली माझ्या घरात पाठवल्या आहे. संगीताला यातलं काहीच कळेना. संगीता तिला विचारते काय झालं आहे, मला पूर्ण समजेल अशा भाषेत सांगता का? तेव्हा सरोजबाई सांगू लागते की तुमच्या मुलीने जो केक बनवला त्या केकला खाऊन जर माझा मुलगा मेला असता तर ह्या ऑफिसमध्ये तो केक सांडला आणि त्यातली उंदरं मेली आहे, याचा अर्थ माझ्या मुलाला विषप्रयोग करून मारण्याचा प्रयत्न तुमच्या मुलीने केला आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर संगीताला चक्करच येऊ लागते. तिच्या हातातल्या वस्तू खाली पडतात. कला सरोजला सांगत असते असे काही गोष्टी माझ्या आईवडिलांच्या कानापर्यंत जाऊ देऊ नका, मी असं काही केलेलं नाही, तुम्ही डायरेक्ट असा आरोप कसा लावताय? त्यावेळेला फोनवरतीच मग संगीता सांगू लागते की माझी मुलगी असं काही करणार नाही, हवं तर काही संकट आलं तर माझी मुलगी पहिला जीव तिचा देईल, पण असं कोणाचा जीव घेण्याचा विचार नाही ती करू शकणार, आमच्यावर विश्वास ठेवा. पोलिसांकडे सरोज जाण्याची विषय काढू लागते. संगीता तिच्यासमोर हात जोडते, माझ्या मुलीला असं काही आरोप लावून अडकवू नका, पोलिसांच्या ताब्यात देऊ नका. पण सरोज आता हट्टाला पेटली, जे काय व्हायचं ते पोलीसच ठरवतील, पोलीस बघतील असं म्हणत ती फोन कट करते. कलाला सांगते आता पोलिसांच्या ताब्यात तुला मी दिलं नाही तर माझं नावच दुसरं, मी तुला इतक्या सहजासहजी सोडणार नाही असं म्हणून फोन कलाच्या हातात देते आणि ती निघून जाते. कलाला इकडे टेन्शन येतं, आईवडिलांना ह्या असल्या गोष्टी कळाल्या ना तर तिच्या आईला आधीच त्रास होतोय, आणखी त्रास होईल. इकडे कलाला चक्कर येऊ लागते, तिला मग काजल धरून बसवते. हे काय आयुष्यात नवीन नवीन वादळ येत आहे म्हणून संगीता टेन्शन घेऊ लागते, रडू लागते. इकडे पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, घरामध्ये कला काहीतरी वाटण बनवणार, मग मिक्सरपर्यंत जाणार. मग नयनाने आणखी एक प्लॅन केला, तो म्हणजे तिने मिक्सरला हात लावण्याआधीच मिक्सरची बटणं ऑन करून ठेवली, जेणेकरून कलाचं काहीतरी नुकसान व्हावं. जेव्हा कला वाटण दळायला जाते आणि इकडे ती मिक्सरच्या भांड्यावर हात ठेवलेला असतानाच तिने बटन चालू करून दिलेलं असतं आणि इकडे त्या पात्यामध्ये हात अडकून खूप जास्त बोट मग कलाचं कापल्या जातं. तिला रक्त येऊ लागतं, ती जोरात ओरडून उठते. तिचं बिचारीचं बोट त्या भांड्याच्या पात्याला लागल्याने खूप रक्त वाहत असतं. तिला खूप रडायला येतं. तिचा आवाज ऐकून सगळेजण किचनच्या दिशेने धावू लागतात, काय झाले पाहायला. बिचारीच्या बोटातनं खूप रक्त येत असतं, ते थांबत पण नसतं. मग तिला रूममध्ये अद्वैत घेऊन जातो, तिला आराम करायला सांगतो. तिच्या बोटाला पट्टी करून आणलेले असते आणि तिला सक्त वॉर्निंग देतो की तू फक्त आराम करायचा.
पण कलाला आता जाणीव होऊ लागली आहे की कोणीतरी जाणून बुजून तुझ्या जीवावर उठले, तुझ्यावरती हल्ला केला. आठवतंय ना तुला, आपल्या गाडीसमोर ते दोन गुंड आले, तेही जरा विचित्रच होती. मला ना काहीतरी गडबड घोटाळा वाटतोय. आपण ह्या गोष्टीचा पाठपुरावा नीट करायला हवा आणि ह्या गोष्टीच्या मुळाशी जायला हवं, असा आता कलाचा हट्ट असतो. आणि या गोष्टीची आता अद्वैतलाही जाणीव होते, खरंच कोणीतरी आपल्या जीवावर उठले. आता पुढे दोघंजण मिळून काय शोध लावताय, कुठल्या मुळापर्यंत पोचताय, नयना आणि राहुल ह्या दोघांच्या हाती लागताय का नाही हे पाहायला आपल्याला सगळ्यांनाच आवडेल. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.